हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आहे रजिता. तर गाईज, आज मी बनवणार आहे पनीरचे पराठे. तर पनीरच्या पराठ्यासाठी काय काय लागणार आहे ते साहित्य तुम्हाला दाखवते. तिथे मी आता पनीर घेतलेलं आहे पनीरच्या पराठ्यासाठी. त्याचबरोबर इथे मी मसाल्यामध्ये किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि ओवा, जिरं, मीठ, गहूचं पीठ पराठ्यासाठी, चिकन चिल्ली फ्लेक्स, तूप आणि त्याचबरोबर घेतलेलं आहे हिरवी कांद्याची पात, कोथिंबीर, मेथी आणि हिरवी मिरची. तर हे सर्व मी सामग्री घेतलेली आहे. तर आता हे सर्व सामग्री घेऊन मी पनीरचे पराठे बनवायला घेत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर गाईस, आता मी पहिले हे जे आपण भाजी घेतलेली आहे, हिरवी कांद्याची पात, मेथी, कोथिंबीर आणि मिरची, ते पहिला बारीक कापून घ्यायचे. तर पहिलं मी त्याला बारीक कापून घेते. तर हे सर्व पहिलं बारीक कापून घ्यायचं. तर गाईस, असे सर्व मी बारीक कापून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला ताटामध्ये काढून घेऊया. जे ताटामध्ये मी सर्व पनीर आणि घेतलंय त्यामध्ये आता मिक्स करते, कारण त्यामध्ये आता आपल्याला पनीरचा मसाला बनवायला घ्यायचा आहे पराठ्यासाठी. तर आता हे पनीर आहे त्याला असं बारीक करून घ्यायचं आहे, बारीक कुस्करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी वापरत आहे किसणी. तर हे असं पनीर किसून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे, तर तुकडे राहायला नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अगर तुम्हाला चीज घालायचं तर घालू शकता, किंवा मक्याचे दाणे, वाटाण्याचे दाणे बारीक त्याला बॉईल करून बारीक वाटून मसाल्यामध्ये घेऊ शकता. पण मी आता पनीरचा पराठा बनवते, तर फक्त त्यामध्ये आता पनीरचा वापर करते, बाकी सर्व काही मसाले. तसं मी पनीर घेतलेलं आहे करून. आता यामध्ये मसाल्यामध्ये आता पनीर मिक्स करून घेऊया.
तर आता यामध्ये थोडं रेड चिली फ्लेक्स घालूया. थोडंसंच घालायचं आहे कारण हिरवी मिरची वापरलेली आहे. अगर तुमच्याकडे रेड चिली फ्लेक्स नसेल तर लाल मसाला वापरू शकता. तर असं छानपैकी मसाल्याची तयारी करायची आहे आणि त्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी ह्याला मिक्स करून घेते पटापट. अगदी सोपी रेसिपी पराठ्याची, पनीर पराठ्याची. तसं छानपैकी आपण आता पहिला मसाला करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने करून घ्यायचं आहे, नाहीतर पाणी सुटेल. पाणी सुटलं की पराठा बनणार नाही. तसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे मसाला झालेला आहे. आता हे मसाला झालेला आहे, त्याला साईडला करूया. आता हे पीठ मळायला घ्यायचं आहे. पिठामध्ये थोडंसं मीठ आणि तेल वापरायचं आहे. तर आता मी ते 1 चमचा तेल वापरते आणि मीठ वापरते. तर आता मी मीठसुद्धा वापरलं. तर आता पीठ पटापट मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. तर गाईज असं छानपैकी आता मी पराठ्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे. तसं पीठ छानपैकी मळून घेतलं. आता त्यामध्ये थोडंसं तेल लावून घेते. तेल लावल्यानंतर परत एकदा पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. मला फक्त 3-4 पराठे बनवायचे, तेवढा पुरतं मी पीठ घेतलेलं आहे मळून पराठ्यासाठी. तर असं छानपैकी पीठ मळून घेतलंय. तर गाईस आता मी पराठा बनवायला घेते. तर आता पराठ्यासाठी असे लोळे बनवून घ्यायचे पहिलं. आता यामध्ये घालायचं मसाला पनीरचा. सफेद तिलाचा वापर करू शकता. तसं छानपैकी पराठा बनवून घ्यायचा. थोडंसं असं पीठ असेल तर काढून घ्यायचं आणि असं त्याचं लोळे बनवून घ्यायचं आहे मसाला भरून. आणि असं पटापट पराठे बनवायला घ्यायचं आहे.
तर गाईज असं छोटे छोटे पराठे बनवून घ्यायचे. अगर स्कूलच्या टिफिनला द्यायचे असेल तसे छोटे छोटे बनवून घ्यायचे. आता इथे मी पॅन घेतलेला आहे पराठ्यासाठी शेकवायला. थोडंसं असं वरून तूप लावून घ्यायचे. एकदम टेस्टी रेसिपी पनीर पराठा. स्कूलच्या टिफिनला असे छोटे छोटे बनवून द्यायचे मुलांना. असे पटापट मी बाकीचे पराठे बनवून घेते. तसं छानपैकी पटापट पराठे बनवून घेते. तसं शेकून घ्यायचे, पाहू शकता. तर गाईस हे आता शेवटचा पराठा आहे. बाकीचे पराठे मी बनवून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता हे पराठा कसं छानपैकी झालेलं आहे. तसे पटापट छोटे छोटे पराठे बनवून घ्यायचे. मला टिफिनला आणि घरी खाण्यासाठी बनवायचे होते, सकाळी स्कूलच्या टिफिनला द्यायचं होतं. तसे मी पटापट पराठे बनवून घेतलेले आहेत. तर गाईस असं छानपैकी पराठा झालेला आहे, त्याला आता काढून घेऊया. तर गाईस असं छानपैकी आपले असे पराठे झालेले आहेत. तुम्हाला आता काढून दाखवते प्लेटमध्ये. एकदम छान असे मऊसर छोटे छोटे पनीरचे पराठे बनवून घेतलेले आहेत. पनीरचे पराठे आपण लोणचा किंवा चटणी किंवा टोमॅटो सॉस या दही याबरोबर आपण घेऊ शकतो खायला. तर मी आता हिरवी चटणी घेणार आहे खाण्यासाठी. तर गाईज असं छानपैकी बनवले पनीरचे पराठे हिरवी चटणी बरोबर. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.